जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. बघा, विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी महत्त्वाची खुश खबर आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेच्या ऑनलाईन अर्जास आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये, वसतिगृहामध्ये शहरात शिकताना वसतिगृहात जागा मिळालेली नाही, त्या विद्यार्थ्यांना आता सरकार या योजनेअंतर्गत सरकार विद्यार्थ्यांना त्यांच्या राहण्या खाण्याची सोय होण्यासाठी 40,000 ते 60,000 रुपयापर्यंत मानधन देतं. त्यामुळे आता या योजनेची तारीख वाढवण्यात आलेली आहे. आता ह्याची तारीख किती तारखेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे, अर्ज करण्यासाठी तुम्ही अर्ज कुठं करू शकता, यासाठी अर्ज काय कशी करायचा, याची पात्रता काय, याचे निकष काय, याचे नियम काय आहेत, याच्यामध्ये तुम्हाला काय काय सुविधा मिळणार आहेत, कोणते कोणते वेगवेगळ्या प्रकारचे भत्ते मिळणार आहेत, कोण यासाठी पात्र ठरणार आहे, कोणत्या जातीचे विद्यार्थी यासाठी पात्र ठरणार आहेत, याशिवाय कोणते विद्यार्थी कोणत्या इयत्तेत शिकणारे विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात, यासाठी अर्ज करू शकतात, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, समाज कल्याण विभागाच्या शासकीय वसतिगृहासाठी ऑनलाईन अर्ज केला नाही अशा विद्यार्थ्यांनी वरील पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. देण्यात आलेली मुदतवाढ अंतिम मुदतवाढ आहे, त्यानंतर कोणत्याही प्रकारे नवीन मुदतवाढ देण्यात येणार नाही. त्यामुळे सर्वांनी या स्वाधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे, अर्ज करायचा आहे. प्रत्येक जिल्ह्यातील समाज कार्यालयात जाऊन तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा ऑनलाईनही तुम्ही अर्ज करू शकताय. विद्यार्थ्यांचे उशिरा सुरू होणारे शैक्षणिक सत्र सद्यस्थितीत भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचा लाभ घेत असलेले तसेच नव्याने या योजनेसाठी अर्ज करणारे विद्यार्थी यांना ऑनलाईन अर्ज करताना तांत्रिक अडचणी येत असल्याने समाज कल्याण विभागाने स्वाधार योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत 15 जानेवारी 2025 पर्यंत वाढवलेली आहे. तारीख तर तुम्हाला कळली की किती तारखेपर्यंत तुम्हाला ह्याची मुदत वाढवली ते. समाज कल्याण विभागामार्फत शासकीय वसतिगृहाच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सॉफ्टवेअर विकसनाचे काम प्रगतीपथावर आहे. त्यामध्ये ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याचे मॉडेल कार्यरत आहे. त्यानंतर स्वाधार योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदतवाढ वेळोवेळी वाढवण्यात आलेली आहे. आता 15 जानेवारी 2025 पर्यंत याची मुदत वाढवलेली आहे. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तिथं सर्व कागदपत्र भरून अपलोड करून तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकताय. या योजनेसाठी शाळा सोडल्यास दाखला, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, तुम्ही वर्गात कोणत्या वर्गात शिकत आहे, कुठे शिकत आहे त्याचं बोनाफाईड, डोमासाईल या प्रकारची कागदपत्र लागणार आहेत.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध
या वर्गातील, या कास्टमधील विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. शिवाय तुम्ही 10वीनंतर 11वी 12वी याचं शिक्षण घेत असाल कुठं शहरात कुठं, आणि शिवाय व्यावसायिक शिक्षण घेत असाल तरी हे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. या संदर्भातील सविस्तर माहिती वेगवेगळ्या प्रत्येक जिल्ह्यातील समाज कल्याण विभागाने दिलेली आहे, तेथे त्यांच्या पोर्टलवर जाऊन तुम्ही पाहू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकताय. त्यामुळे 15 जानेवारी ही शेवटची तारीख आहे, यानंतर तारीख वाढवली जाऊ शकणार नाही. सविस्तर माहिती तुम्ही पोर्टलवर जाऊन पाहू शकता आणि लगेच अर्ज करा. यामुळे विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना राहण्याचा जी अडचण असती शिक्षणामध्ये राहण्या खाण्याची, ती अडचण दूर होते. शहरात शिक्षण घेण्यासाठी जर गेले विद्यार्थी चांगले शिक्षण घेण्यासाठी तर त्यांना राहण्या खाण्याची अडचण येते, वसतिगृह मिळत नाही किंवा वसतिगृहामध्येही जागा नसते, त्यामुळे त्यांना राहण्याची स्वतः वैयक्तिक सोय करायची, त्याचे खर्च हे सरकार देतं. जे काय वेगवेगळ्या भत्त्यासाठी, वेगवेगळ्या खर्चासाठी, रूमसाठी, पुस्तकासाठी, पेनासाठी किंवा इतर खर्चासाठी सरकार हे पैसे देते. त्यामुळे या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकताय. विद्यार्थ्यांना 60%पेक्षा कमी गुण नसावेत. अपंगासाठी सुद्धा या योजनेचा लाभ आहे. या योजनेचा अभ्यासक्रम कालावधीसाठी देय असतील. जास्तीत जास्त शैक्षणिक 7 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ घेता येईल. तर खोटी माहिती विद्यार्थ्यांनी भरू नये. खोटी माहिती दिल्यास त्यांना पात्र केलं जाणार नाही या योजनेसाठी. त्रैमासिक विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन हजेरी 75% अनिवार्य आहे. अशा प्रकारे महास्वाधार योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकताय. या योजनेमध्ये तुम्हाला कमीत कमी 43,000 रुपये ते जास्तीत जास्त 60,000 रुपये मिळू शकतात विध्यार्थ्यांना, पात्र ठरणाऱ्या विद्यार्थ्यांना. अनुसूचित जाती आणि नवबौद्धसाठी विद्यार्थी हा अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील असावा. शैक्षणिक वर्षात किमान 50% गुण असावेत, 50 ते 60% गुण असावेत. प्रवेश घेतलेला असावा त्यांना महाविद्यालयात महानगरपालिकेच्या क्षेत्रात 5 किलोमीटर आत त्याचं ते वसतिगृह असावं, रूम असावी. अशा प्रकारे आज आपण स्वाधार योजनेचा संदर्भात माहिती बघितलेली आहे. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना खूप फायदा होत आहे, गोरगरीब विद्यार्थ्यांना. तर तुम्ही अद्याप अर्ज केला नसेल तर लगेच अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या, चांगलं शिक्षण घ्या आणि चांगली नोकरी लागेल यामुळे तुमचं आणि घरदार तुमचं चांगलं सुधारेल. यामुळे सरकार तुम्हाला प्रगती करण्यासाठी, तुमचं शिक्षण उंचावण्यासाठी मदत करत आहे, आर्थिक सहाय्य करत आहे, राहण्या खाण्याच्या सोयीसाठी तुम्हाला मदत देत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला या संदर्भात कमेंट करून सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा अशा सर्व माहितीसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.